खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या खात्यात 3000 जमा : आधार लिंक करण्यासाठी बँकेत महिलांच्या रांगा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पहिल्या दोन हप्त्याचे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा झाल्यानं शाहूवाडी तालुक्यातील सरकारी बँकेत आधार लिंक करण्यासाठी बँकेत रांगा लागल्या आहेत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चालू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून शाहूवाडी तालुक्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाल्यानं महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे शाहूवाडी तालुक्यातील सरकारी बँकेत आधार लिंक करण्यासाठी रांगा लागल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत शाहूवाडी तालुक्यात 34,771 नोंदणी झाली होती. तालुक्यातील महिलांचे बँक खाते आधार लिंक असलेल्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्यास सुरुवात झाली आहे. काही महिलांचे बँक खाते आधार लिंक नसल्यानं खात्यात पैसे जमा झाले नाहीत. आधार लिंक करण्यासाठी महिलांनी बँकेत रांगा केल्या आहेत. बँकेमध्ये तुफान गर्दी झाल्यानं अधिकारी वर्गाचा कामाचा ताण वाढलाय. त्यामध्ये नेटवर्क स्लो असल्यानं महिलांना आधार लिंक करण्यासाठी जास्त वेळ लागतोय. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.